राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, कोकणचे भाग्यविधाते, रायगडचे सुपुत्र, लोकसभा खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांना जन्मदिवसाच्या, वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शुभेच्छुक वैभव भोईर आणि मित्रपरिवार, खालापूर नगरपंचायत.
भाग्यविधाते तथा प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त आज खोपोली शहर आणि तालुका, खालापूर तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी पाककला स्पर्धेचं आयोजन माननीय कॅबिनेट मंत्री आदरणीय अदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. खऱ्या अर्थानं जिल्ह्यामध्ये कार्यक्रमाची सुरुवात होत असताना हा दुसरा कार्यक्रम आपल्या या ठिकाणी संपन्न होतोय. काल रोह्यामध्ये पहिला कार्यक्रम झाला, पण आजची जी महिलांचा उत्स्फूर्त जो प्रतिसाद पाहता 126, जवळजवळ 126 स्पर्धक या ठिकाणी आलेत आणि आजची आपली थीम ठेवली होती गव्हापासून बनवलेले पदार्थ आणि इतके वेगवेगळे पदार्थ या महिलांनी करून आणलेत. खऱ्या अर्थानं जी महिला 365 दिवस घरात काम करते त्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्याचं काम आदरणीय ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपल्याला दिसते. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने कर्जत आणि खालापूरच्या समस्त महिला भगिनींच्या माध्यमातून आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांना 70व्या वाढदिवसाच्या मनापासून सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. त्यांना दीर्घायुष्य लाभो, मनासारखं सगळं मिळू द्या आणि आयुष्य सुख, संपत्ती आणि शांती त्यांना मिळू द्या अशी बाप्पाचरणी प्रार्थना.
रायगड जिल्ह्याचे भाग्यविधाते आणि खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचे कर्तव्य पुरुष म्हणून ज्यांची ओळख आहे असे आमचे सन्माननीय नेते खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या मंत्री, महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय अनिकेतभाई तटकरे यांच्या आदेशाने पूर्ण रायगड जिल्ह्यात महिलांना ओपन व्यासपीठ मिळावं यासाठी महिलांसाठी पाककला स्पर्धा असेल, अशा अनेक स्पर्धा दरवर्षी राबवल्या जातात. तर यावर्षी खोपोली आणि खालापूरला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पहिली स्पर्धा आयोजन करण्याचं सौभाग्य मिळालं. आम्ही खरोखर धन्यवाद मानतो आणि आदितीताई नेहमीच तत्पर असतात की महिलांना व्यासपीठ कसा देता येईल, 365 दिवस जी महिला घरात आहे तिच्या कलागुणांना वाव देऊन तिला समाजात तिच्या कलागुणांनी कसं प्रोत्साहन देता येईल, तसेच महिलांचा विकास आणि महिलांचा सन्मान यासाठी आदितीताई नेहमीच तत्पर असतात. आणि आम्हाला खोपोलीकरांना आणि खोपोलीच्या सर्व महिला आघाडी, आमच्या शहराध्यक्ष वैशालीताई असतील, खालापूरच्या तालुकाध्यक्ष प्राचीताई पाटील असतील आणि आमच्या मार्गदर्शक उमाताई मुंडे जिल्हाध्यक्ष असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाखाली तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ही पाककला स्पर्धा आयोजित केली. तसेच या विधानसभा मतदारसंघाचे खऱ्या अर्थाने जे युवकांच्या मनात ज्यांचं कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व या युवकांच्या मनात स्थान आहे आणि पूर्ण गोरगरिबांचा आधार असतील, महिला भगिनींचा सन्मान करणारे असे असतील, नेते असतील, सन्माननीय सुधाभाऊ घारे या मतदारसंघात जरी ते आमदार झाले नसले तरी खऱ्या अर्थाने आजही या मतदारसंघाच्या जनतेच्या मनातील खरे आमदार हे सुधाकर भाऊ घारे आहेत. कारण त्यांनी त्यांच्या कार्यातून अनेक वेळा दाखवून दिलेलं आहे की ते जनसामान्यासाठी अविरत संघर्ष आणि कुठल्याही जनसामान्याचा कुठलाही प्रश्न असेल, संकट असेल, त्यात नेहमी सहभागी होत असतात. तसेच आमच्या महिला भगिनींना पण एक भक्कम पाठिंबा म्हणून या मतदारसंघात सुधाभाऊ नेहमी तत्पर असतात. आणि सुधाभाऊ तटकरे त्यांच्याही वाढदिवसानिमित्त आजही सहकार्य सुद्धा भाऊंचं आम्हाला लाभलेलं आहे. आणि या तटकरे साहेबांच्या सत्कार वाढदिवसानिमित्त पूर्ण रायगड जिल्हा असेल आणि खालापूर तालुका असेल, त्या महिला भगिनींच्या वतीने तटकरे साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना उदंड असं निरोगी दीर्घायुष्य.